कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाविरुद्धचे आरोप महिलेनं घेतले मागे. आरोपांवरून राजकारण करू नये, एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत महिलेची विनंती. ठाकरेंच्या शिवसेनेकडून शिरसाटांच्या राजीनाम्याची मागणी, तर महिला आयोग गप्प का? माजी खासदार जलील यांचा सवाल. शिंदे आणि शिरसाटांनी उत्तर द्यावं, दमानियांकडूनही संताप. शशांक आणि वैष्णवीच्या लग्नाबाबत धक्कादायक खुलासे. दोन वेळा वैष्णवीच्या लग्नात शशांककडून खोडा. कसपटेंच्या संपत्तीवर नजर ठेवून केलं वैष्णवीशी लग्न. बडेजाव करण्यासाठी हगवणे कुटुंबाचा वैष्णवीच्या वडिलांवर दबाव. लग्नासाठी तब्बल 1.5 कोटींचा खर्च. रिसॉर्टचं भाडं 10 लाख, स्टेजच्या सजावटीला 22 लाख रुपयांचा खर्च. नाशिकमध्ये आंतरजातीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून सासरच्यांकडून सुनेचा छळ. नर्स सासूकडून घरीच सुनेचा गर्भपात. सासू, सासरे, नणंद आणि पतीविरोधात गुन्हा दाखल. मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदेंची सह्याद्री अतिथीगृहावर अमित शहांशी चर्चा. आधी शिंदे आणि मग फडणवीस झाले दाखल. काल अजित पवारांनी घेतली शहांची 20 मिनिटं भेट. गृहमंत्री अमित शहांच्या हस्ते वर्षा बंगल्यावर छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार वितरण. स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठानला पुरस्कार. सोहळ्यानंतर शहा दिल्लीला रवाना. ratnagiri, sindhudurg, kolhapur, sangli, satara साठी आज पावसाचा red alert. पुण्यातील घाटमाथ्यावर अतिवृष्टीची शक्यता. solapur जिल्ह्यात तुफान पावसाचं थैमान. बार्शी परिसरात घरात पाणी घुसल्यानं धान्याची नासाडी. द्राक्ष बागायतदारांचंही मोठं नुकसान. पपईचं पीक देखील उद्ध्वस्त. मुंबईत काल पावसामुळे झालेल्या नुकसानीवरून आदित्य ठाकरेंची सरकारवर बोचरी टीका. एकनाथ शिंदेंचा भ्रष्टनाथ शिंदे असा उल्लेख. रस्त्याच्या कामांवरूनही निशाणा. दहशतवाद हे तुमचं छुपं युद्ध नव्हे, तुमची युद्धनीती आहे आणि भारतावर युद्ध लादत आहात. पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानला खडसावलं.